आपल्याला माहिती आहे की संत ज्ञानेश्वर माऊलींनी भगवद्गीतेची गंगा ही मराठीमध्ये आणली आणि त्याला जी काही नामदेव महाराजांचं तत्वज्ञान आणि त्या तत्वज्ञानाचं जे अधिष्ठान लाभलं त्या माध्यमातनं आपल्याला माहिती आहे की संत नामदेव आणि संत ज्ञानेश्वर यांची भेट ही देखील या संपूर्ण आपल्या वारकरी धर्माच्या प्रवासामधली एक महत्वाची भेट मानली जाते, एक मैलाचा दगड तो मानला जातो आणि एक विचारांचा अमूल्य संगम म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. खरं म्हणजे ही परंपरा कीर्तनातनं वाढण्याकरता पहिले फडकरी म्हणून त्या ठिकाणी नामदेव महाराजांकडे पाहिलं जातं. हा फड त्यांनी उभा केला आणि त्यातनं आज आपल्याला गावोगावी आमचे फडकरी, आमची कीर्तनकार हे कीर्तन करताना त्या ठिकाणी दिसतात. पण जसं मगाशी सांगितलं की संत नामदेव हे केवळ वारकरी नव्हते, ते केवळ भागवत धर्माचे पाईक नव्हते, तर भारतीय संस्कृतीच्या एकात्मतेचे पाईक देखील या ठिकाणी नामदेव महाराज होते. कारण त्यांनी भाषेचे बंध झुगारले, सीमांची कुंपणं तोडली आणि भक्तीचा ओघ हा संपूर्ण भारतामध्ये नेण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं. आणि संत गोरा कुंभार, संत सावता माळी, संत परिसा भागवत, संत चोखा मल्हार, त्यांचा परिवार जगन्मित्र नागा, नरहरी सोनार, तसेच दासी जनी असे अनेक जण होते की जे या विचाराने प्रेरित होऊन आणि नंतरच्या काळात आपण बघितलं की या सर्वांनी ज्या प्रकारे लोकप्रबोधन, समाज प्रबोधन केलं आणि भागवत धर्माचा विचार हा गावोगावी पोहोचवण्याचं काम या माध्यमातून झालेलं आपण बघितलं. आणि म्हणूनच खरं म्हणजे या ऐतिहासिक अशा प्रकारच्या तीर्थयात्रेचा समारोप हा पंढरपुरात चंद्रभागेच्या वाळवंटात झाला आणि स्नेहभोजनात उच्च नीच, स्पृश्य अस्पृश्य सगळे भेद संपवून आणि त्या ठिकाणी हरिनामाचा गजर करीत, विठ्ठलाचं कीर्तन करीत संपूर्ण समाज एक करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते संत नामदेवांनी केलं. संत नामदेवांनीच या ठिकाणी विठ्ठल मंदिराच्या दारामध्ये चोखोबाची समाधी उभी केली आणि त्यातला एक संदेश या संपूर्ण आमच्या विखंडित असलेल्या समाजाला दिला की समाजामध्ये जन्माने कोणी मोठा नाही, कर्मानेच प्रत्येक जण मोठा आहे, जन्माने कोणी मोठा होऊ शकत नाही, हे सांगण्याचं काम त्यांनी केलं. खरं म्हणजे संत ज्ञानेश्वरांची संजीवन समाधी ही कदाचित आपल्यापर्यंत पोचली नसती, पण ते हृदयद्रावक दृश्य जे होतं तेही आपल्यापर्यंत पोचलं. ते संत नामदेवांच्या लेखणीतून आपल्यापर्यंत पोचलं. हा सगळा इतिहास त्यांनी लिहून ठेवला आणि पुंडलिकापासून जनाबाईपर्यंत सर्व भक्तांचं चरित्र देखील हे त्यांनी लिहिलं. आपण असं म्हणू शकतो की आपल्या इतिहासातले पहिले चरित्र लेखक जर कोणी असतील तर तेही संत नामदेव महाराजच या ठिकाणी होते. अशा प्रकारचं कार्य त्यांनी केलं. त्यांच्या साहित्यामध्ये आपल्याला संवाद मिळतो, त्याच्यामध्ये नाट्य मिळतं, अखिल मानवतेचा विचार करून केलेलं हे लेखन आहे असं आपल्याला पाहायला मिळतं. श्रीकृष्णाच्या लीला मराठीत सांगताना त्यांनी बालकविता देखील मराठीमध्ये लिहिलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं की मराठीतल्या गझलांच्या संदर्भात त्याचं मूळ कुठे आहे अशा प्रकारे अनेक संशोधक शोधत असताना त्याचं मूळ हे संत नामदेवांपर्यंत पोहोचतं. म्हणजे सर्व प्रकारचं जे साहित्य होतं या साहित्याची निर्मिती देखील त्या ठिकाणी त्यांनी निश्चितपणे केली. हिंदी साहित्याला एक नवीन भान देण्याचं काम देखील संत नामदेवांनी केलं. त्यांनी हिंदीमध्ये आणि पंजाबीमध्ये देखील अभंग लिहिले. ब्रज भाषा, शौरसेनी भाषा अशा अनेक भाषा या त्यांना अवगत होत्या. आणि भाषा हे संवादाचं माध्यम आहे, ते विवादाचं माध्यम नाही, हे सांगणारे संत नामदेव महाराज या ठिकाणी होते. हे देखील आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. भाषा ही मैत्री आणि बंधुत्वाचा धागा आहे हे त्यांनी जाणून घेतलं होतं. आणि म्हणूनच गुरु ग्रंथ साहिब, ज्या गुरु ग्रंथ साहिब ला संपूर्ण आमचा शीख समाज आपला ईश्वर मानतो, किंवा गुरूंनी सांगितलं की जर तुम्हाला आराधना करायची आहे, जर तुम्हाला त्या ठिकाणी पठण करायचं आहे तर ते गुरु ग्रंथ साहिबचं करा. जो गुरु ग्रंथ साहिब आमच्या शीख धर्मामध्ये सर्वोच्च स्थानी बसलेला आहे, त्या गुरु ग्रंथ साहिब मध्ये देखील एकसष्ट पद ही संत नामदेवांच्या वाणीतनं आणि लेखणीतनं आलेली आहे. आणि नारायण आणि नामदेव एकच अशा प्रकारचं या शीख परंपरेत त्या ठिकाणी मानलं जातं. आणि म्हणूनच दोन हजार पंधराला जेव्हा घुमानला साहित्य संमेलन झालं पंजाबमध्ये आणि आम्ही तिथे गेलो, त्यावेळी पंजाबच्या घुमानमध्ये देखील आपल्या संत नामदेव महाराजांबद्दल त्या ठिकाणच्या लोकांमध्ये जो काही आदर पाहायला मिळाला, निश्चितपणे आमची छाती देखील त्या ठिकाणी मोठी झाली. आणि कशा प्रकारे हा विचार वैश्विक झालाय हे आपण सगळ्यांनी बघितलं. गुरु गोविंद सिंग, संत कबीर हे संत नामदेवांचा उल्लेख अत्यंत आदराने करतात. मीराबाई, नर नरसी मेहता यांच्या काव्यात देखील आपल्याला नामदेव महाराजांचे शब्द मिळतात, त्यांचे वाक्य आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात, त्यांचे विचार आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणूनच आपण जर बघितलं असेल तर खऱ्या अर्थानं आपला विचार वैश्विक करणारे हे नामदेव महाराज होते आणि भारतातल्या पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण सगळ्या भागाला जोडणारे आपले नामदेव महाराज या ठिकाणी होते. खरं म्हणजे त्यांच्या वडिलांची इच्छा होती की त्यांनी जो पारंपरिक आपला व्यवसाय आहे शिंपी, तो व्यवसाय करावा, पण तो व्यवसाय त्यांनी स्वीकारला नाही, कारण त्यांना सामाजिक समरसतेचं वस्त्र हे विणायचं होतं आणि ते वस्त्र विणून त्यांनी संपूर्ण समाजाला एकता काय असते हे शिकवण्याचं काम केलं. आणि म्हणूनच मला असं वाटतं की ही जी समाजाची शिवण शिवण्याची त्यांची शिवणकला होती, हे अतिशय अद्भुत अशा प्रकारची शिवणकला होती, ज्यांनी या समाजाला दिशा देण्याचं काम केलं. समाजातल्या उच्चवर्णीयांना ते प्रश्न विचारतात, नाना वर्ण गवा उनका एक वर्ण दूध, तुम कहा के ब्राह्मण हम कहा के सूद, मन मेरी सुई तन मेरा धागा, खेसरजी के चरण पर नामा सिंपी लागा. अशा प्रकारे त्यांनी या संपूर्ण व्यवस्थेला त्या ठिकाणी बदलण्याचं काम केलं. आणि म्हणूनच अनेक चरित्रकार असं म्हणतात की जर संत नामदेव झाले नसते तर उत्तर प्रदेशात कबीर, राजपुतान्यात दादू आणि पंजाबात गरीबदास सुद्धा झाले नसते, कारण या सगळ्यांनी जी प्रेरणा घेतलेली आहे ती संत नामदेव महाराजांकडनं घेतलेली प्रेरणा आहे.